शासकीय विज्ञान ज्ञानविज्ञान संस्था येथील मुख्य सभागृहाचे सकाळी 11:30 ते 1:30 या वेळेत 25व्या कारगिल विजय दिवसाचे आयोजन एनसीसी युनिटद्वारे करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात कारगिलमध्ये शहीद झालेल्या हुतात्म्यांना मौन श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तथा सूत्रसंचालन एनसीसी अधिकारी लेफ्टनंट प्रणवीर पाटील यांनी केले. प्रमुख वक्ते डॉक्टर सुनील इंगळे, राज्यशास्त्र विभाग यांनी कारगिल युद्धापूर्वी भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान झालेल्या तीनही युद्धांचा आढावा घेतला. तसेच कारगिल युद्धाची पार्श्वभूमी व प्रत्यक्ष युद्ध तसेच त्यांचे भारत आणि पाकिस्तान यांच्या संबंधावर झालेले परिणाम व आजच्या स्थितीतील या विजयाचे महत्त्व विशद केले. प्रमुख अतिथी डॉक्टर सतीश माळोदे, वनस्पतीशास्त्र विभाग यांनी भारतीय सैन्याचा ऐतिहासिक वारसा सांगितला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये युद्ध व सैनिकांची भूमिका व त्यांच्यामुळे होणाऱ्या राष्ट्रांच्या सीमांचे रक्षण यावर भाष्य केले. यानंतर एनसीसी छात्रांकरिता कारगिल युद्धावर आधारित शॉर्ट फिल्म तसेच भारतीय सेनेच्या संदर्भात विविध शॉर्ट फिल्म दाखविण्यात आल्या. त्यामुळे मुख्य सभागृहातील वातावरण हे राष्ट्रभक्तिमय झाले होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वेदांत जीवतोडे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर वैभव ठाकरे, श्याम कोरांगे, राशी सैनी, चिराग धुर्वे, शंकर नागरगोजे, शंकर नगराळे व सर्व एनसीसी छात्रांनी मेहनत घेतली. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.